नाही वा, भरून ठेवलं होतं मी सेरलॅक याच्यात मडक्यात. तर चला आता आवरलं आमचं, आम्हाला जायचंय मंगळ ग्रहाला. भार्गवचं आवरलं, इकडं वीराचं आवरलं आणि इकडं सगळ्यांचं आवरलं. पप्पा,
काही लवकर मारीत नाही.
आता आम्ही निघालो अमळनेरला. सगळे बसलो पाठीमाग.
सगळे चाललो फिरायला.
सगळे चालला इकडं माईन ते.
मला सांगा बरं का, कोणत्या बाजूला घ्यायची हं?
चला मी सांगते.
Fasten driver seat belt.
ते बसला.
भार्गव कशा बसला?
हे बा इथे वीरा बसली. वीरा, वीरा, ए वीरू,
वीरू इकडे पाहिजे. आम्ही तिकडच पाहिलं बिझी.
आता तिचं लक्ष तिकडं आहे. मज्जा वाटते तिला बघायला. चाललो आता आम्ही.
तिकडून आम्हाला.
<laughs> काकासोबत गप्पा चालू आहे तिच्या.
तिला मजा वाटते गाडीत.
हा नकोच रडायला. तर फायनली आता पोहोचलोय आम्ही अमळनेरच्या मंदिरात आणि गर्दी तर खूप जास्त आहे,
हा, चावी घेतली लॉक करायची.
पुन्हा आले आम्ही.
ऊन पण खूप आहे. काय गर्दी आहे. कसं कालभैरवनाथाचं पण मंदिर आहे इथं. कालभैरवनाथ. गर्दी आहे थोडीशी. तिकडं तू तिकून नाही, तू तिकून जा.
या म्हणताय ते तिकडूनच जाय.
मला तर ओळख, मी तर ओळखलं तुला. मी बघितलं पण म्हणजे लक्ष झालंय आता आमचं दर्शन. आम्ही आता खाली जाणार आहे.
हा, आता मस्त दर्शन.
भारी वाटलं आता आमचं दर्शन.
मजा आली ना.
हा.
वाटलं वीराला, भार्गवला.
मस्त मजा आली. आता आमचं दर्शन पण झालं आता.
मस्त दर्शन झालं.
भारी वाटलं एकदम.
खूप छान मंदिर आहे ना.
हा, खूप मस्त आहे. पैसे घेता का?
रुमाल वरती करा.
चला, तुम्ही करता का?
करून घ्या आता.
श्री स्वामी समर्थ. इथं काय इथं? हम्म? हा ना, चल परत काय येणं होईना.
हे ओरिजिनल कमळ फुल.
काय ते?
कमळाचं फुल ओरिजिनल आहे, बदक डुप्लिकेट आहे.
परत येऊ. कुठे गेले? चला पण बाबा.
अरे.
घ्या तुमची. पुसलेलं नाही.
आपले काय पुसायला.
हा, घ्या हो प्लेट, ठेवा मग याच्यावर.
करणार वाट्यावाले.
हा, तेच ना.
एक एकच घ्या म्हणे, एक एकच.
धुवायला त्यांना टेंडर राहतो ना धुवायचं, मग वर येतं.
हम्म. आणि पुरी लागती म्हणे.
हे असं माझे.
बस.
त्या तिकडे.
मम्मी पप्पा सुरू. हा.
इकडे ये ना, इकडे या.
ओय इथं या. हा. पट्ट्या हे भरीत आणि जिलेबींवर. चलो. चला.
ते पप्पूजी मस्त तिकडे राहत ना. काय ते शेंट बिंट काय काय शेंट. हे चल रे वय.
तर घेतलंय. कुठे गेले ते? गाडीपर्यंत गेले. तर हे यंत्र घेतलंय आम्ही आणि मी अंगठी पण घेतली आहे. लावता येतं का ग वीरा? येत अच्छा का? बल बल. हा. हो.